नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका पार पडला, त्याच्यानंतर लोकसभेचे निकाल सुद्धा लागले आणि निकालांमध्ये आपण पाहिलं की कसं महाराष्ट्रात काय झालं. पण महाराष्ट्रामध्ये असं झालं यामागे काही कारणं होते. त्यातलं प्रमुख कारण होतं मराठा समाजाचं आंदोलन. आणि मराठा समाजाचं आंदोलन ज्या गावामधून सुरू झालं ते गाव होतं antarwali sarati. Antarwali सराटीमधील नागरिकांनी, मतदारांनी नेमका कौल कोणाला दिला ते या व्हिडिओमध्ये याविषयी आपण चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता sankalp today. जवळपास सर्वात लोकांना माहिती आहे की antarwali sarati हे गाव जालना जिल्ह्यामध्ये, पण आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती नसेल की antarwali sarati हे गाव लोकसभेमध्ये parbhani loksabha मतदारसंघामध्ये येते. आणि parbhani loksabha मतदारसंघामध्ये येतं कारण की antarwali sarati गाव हे ghansangvi मतदारसंघामध्ये येतं आणि तो विधानसभा मतदारसंघ हा लोकसभेमध्ये parbhani loksabha मतदारसंघात येतो. आणि इथून महायुतीच्या वतीने Mahadev jankar यांना उमेदवारी दिली होती, तर महाविकास आघाडीच्या वतीने विद्यमान खासदार संजय उर्फ bandu jadhav यांना उमेदवारी देण्यात आली होती. आपल्याला माहिती आहे की Mahadev jankar यांनी मराठा आंदोलनाच्या नंतर ज्या ओबीसी परिषदा झाल्या त्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला आणि यामुळे मराठा समाज हा महादेव जानकरांवर नाराज होता आणि त्यांना त्यांचा लोकसभा मतदारसंघ सोडून parbhani loksabha मतदारसंघामधून उमेदवारी ही महायुतीने दिली आणि इथं महायुतीच्या विरुद्ध हे मराठा समाज जाताना दिसला. पण हे सगळं झालं कुठं तर parbhani loksabha. parbhani loksabha मतदारसंघात येणारं गाव कुठलं ते antarwali sarati. Antarwali सराटीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्या उपोषणाला सुरुवात केली, त्यानंतर लाठीचार्ज झाला आणि हे गाव अचानक पूर्ण देशाचं केंद्रबिंदू बनल्यासारखं झालं, कारण की अनेक घटना तिथं घडल्या. आणि ह्या antarwali sarati गावामध्ये काय झालं नेमकं, मतदारांचा कौल कोणाकडे होते ते आता आपण पाहूया. antarwali sarati या गावामध्ये एकूण मतदान झालं होतं 1160, 1160 एवढं मतदान झालं होतं. आणि आपल्याला ऐकून थोडं तुम्हाला धक्का बसेल की यामध्ये जे पडलेलं मतदान होतं त्याच्यामध्ये आघाडीचे उमेदवार होते संजय उर्फ bandu jadhav यांना Sanjay jadhav जे की महाविकास आघाडीचे उमेदवार होते त्यांना पडलेलं मतदान हे 531 एवढं मतदान महाविकास आघाडीचे उमेदवार Sanjay jadhav उर्फ bandu jadhav यांना पडलं. या गावामध्ये जे महायुतीचे उमेदवार होते Mahadev jankar यांना पडलेलं मतदान हे होतं, Mahadev jankar यांना 629 मतदान पडलं. म्हणजे Sanjay jadhav आणि Mahadev jankar यांच्यामध्ये जवळपास 98 मताचा फरक होता. 98 मतांनी Mahadev jankar यांना या मतदारसंघामधून लीड मिळाली. एकीकडे या मराठा आंदोलनाचा अंतरवाली सराटीमध्ये हे Mahadev jankar जे महायुतीचे उमेदवार ते त्यांना बढत मिळाली, लीड मिळाली. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हा आपले काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारायला विसरू नका.